परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 12 May. परमात्मा जाणण्यासाठी परिप्रश्न. परमात्म्याला जाणायचे असेल तर भगवंत सांगतात, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. प्रथम ज्ञानी तत्वदर्शी सद्गुरूंना सर्व भावे शरण जावे, निःशेष प्रणिपात करावा. त्यानंतर अत्यंत नम्रतेने त्यांना काही प्रश्न विचारावेत. परिप्रश्नांची शास्त्रीय व्याख्या आहे. निष्कपट अंतःकरणाने, जिज्ञासू वृत्तीने आणि स्वतःमध्ये बदल घडावा या इच्छेने मुमुक्षूने सद्गुरूंना विचारलेले प्रश्न. मी कोण आहे? परमात्मा काय आहे? हे जगत काय आहे? माझा आणि परमात्म्याचा संबंध काय? अशा प्रकारच्या प्रश्नांना परिप्रश्न म्हणतात. सद्गुरूंना शरण गेलेला शिष्य त्यांच्याकडून गीता, उपनिषदादी ग्रंथांचे श्रवण करू लागतो. सद्गुरूंच्या निरूपणाने तो प्रभावित होतो. त्यांच्या निरूपणाला अनुसरून काही पारमार्थिक प्रश्न त्याच्या मनात निर्माण होतात. हे प्रश्न शास्त्रवचनांवर, संतवचनांवर आधारित असतात. सद्गुरूंना परिप्रश्न विचारून साधक परमार्थ मार्गात अधिक स्पष्टता मिळवतो. वर उल्लेख केलेल्या प्रश्नांबरोबरच त्याचे काही प्रश्न साधनेबाबतही असतात. ध्यान नामस्मरणातील अडचणी तो सद्गुरूंना विचारतो आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार साधना करू लागतो. किंबहुना साधकाने सद्गुरू सांगतात तशी साधना करणे अपेक्षित आहे. प्रश्न विचारण्यामागे केवळ परमार्थ चर्चा, धर्मचर्चा नसावी. त्यामागे ज्ञान मिळवण्याची उत्कंठा, परमात्मा जाणण्याची ओढ असावी. त्यासाठी परिश्रम घेण्याची तयारी असणे महत्त्वाचे आहे. एका राजाला सवय होती मोठे मोठे साधू संन्यासी यांना पाचारण करून त्यांचे आदरातिथ्य करून त्यांच्याशी तत्वचर्चा करायची, त्यांना प्रश्न विचारायचे. हा उपक्रम बराच काळ चालू होता, तरीही राजाला समाधान मात्र मिळत नव्हते. तो वृद्धत्वाकडे झुकला. आता तो साधू संतांना विचारू लागला, तुमच्या सत्याच्या कथनाने माझे समाधान का होत नाही? माझ्या अंतस्थितीत काहीच परिवर्तन का होत नाही?
एका फकीराने राजाला विचारले, साधू संतांनी दिलेल्या उत्तराचे तू काय करतोस? त्यानुसार काही आचरण करतोस की नाही? तसे जर तू करत नसशील तर तुझे समाधान होणे शक्य नाही. राजा, तुला खरे समाधान हवे असेल तर राजधानी बाहेर नदीच्या पलीकडे चल. तिकडे गेल्यावर मी तुला उत्तर देईन. राजा फकीराबरोबर नदी किनारी आला. पैलतीराला नेण्यासाठी तिथे अनेक होड्या सज्ज होत्या, पण फकीर प्रत्येक होडीमध्ये काहीतरी खोट काढून त्यात बसायचे नाकारत होता. अशा प्रकारे सर्व होड्या नाकारल्यावर राजा फकीराला म्हणाला, ही नदी फार मोठी नाही, चार हात मारल्यावर पोहून आपल्याला पहिल्या तीराला जाता येईल, होडीची गरज नाही. राजाच्या या बोलण्यावर फकीर खुश झाला आणि म्हणाला, मला हेच सांगायचे आहे, स्वतः हात मारल्यावर पहिलं तीराला अवश्य जाता येईल. तसेच स्वतः काही केल्याने, संतांनी दिलेल्या उत्तराप्रमाणे आचरण केल्याने समाधान प्राप्त होईल. नुसत्या प्रश्नांनी व चर्चेने काही साध्य होणार नाही. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.